उपासाला आपल्याला साबुदाणा नको असतो आणि रोज रोज काय बनवायचं तो एक आपल्याला प्रश्नच पडतो. म्हणून आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी रेसिपी करून दाखवणार आहे, झटपट होणारी आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. इथे शेंगदाणे घ्यायचे आपल्याला, शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता आपले शेंगदाण्याची साल काढून झालेली आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. काही काही साल निघतील किंवा काही साल नाही निघतील तरी आपल्याला चालते. आता असं छान जाडसर थोडंसं आपल्याला कूट करून घ्यायचं आहे. आता इथे साबुदाणा घेतलेला आहे, एक छोटी वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. त्याला आपल्याला 4 ते 5 तास आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवू शकता. आता त्यामध्ये आपल्याला एक मोठा उकडलेला बटाटा घ्यायचा आहे, उकळून घ्यायचा आणि त्याला मस्त आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता बटाटा आपला किसून झालेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकायचा आहे. हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याची मी पेस्ट केली आहे, ती पेस्ट आपल्याला टाकायची आहे. मीठ टाकायचं आपल्याला आणि थोडं टेस्ट येण्यासाठी म्हणून जिरं घेतलेले आहे, 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला मस्तपैकी असं कालवून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा मुळीच आपल्याला वापर करायचा नाही आहे. घट्टसर असा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता आपला गोळा मस्त झालेला आहे. एका पॉलिथिनला काय करायचं, तेलाचं बोट लावायचं आपल्याला आणि त्यावर आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे किंवा हाताने तुम्ही प्रेस करू शकता, नाहीतर काय करायचं, पॉलिथिन दुमडून घ्यायचं आपल्याला आणि नंतर लाटून घ्यायचं, परत हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर कराल ना, हा पराठा अतिशय सोप्या पद्धतीने होतो आणि लवकरसुद्धा होतो आणि आपल्या हातालासुद्धा चिकट काही लागत नाही. आता पूर्ण आपला पराठा छान झालेला आहे. जर तुम्हाला पातळ करायचं असेल तर परत त्याला आपण हाताने प्रेस करू शकतो. आता तवा घ्यायचा, निर्लेपचा तवा घेतलेला आहे इथे मी, आणि गरम होऊ द्यायचा आणि थोडंसं तेल टाकायचं आपल्याला. तेल टाकून झाल्यानंतर काय करायचं, पुसून घ्यायचं आपल्याला आणि नंतर तो आपला पराठा त्या निर्लेपच्या तव्यावर आपल्याला टाकायचा. एक साईड चांगली होऊ द्यायची आणि वरून आपल्याला तेल सोडायचं किंवा तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. मस्त एक साईड झाल्यानंतर एका प्लेटवर काढून घ्यायचा आणि परत आपल्याला पलटून घ्यायचा आहे. मस्त खरपूस असा छान भाजून घ्यायचा, प्रेस करून भाजायचा आपल्याला आणि तुपाने भाजायचा किंवा तेलाने, नंतर काढून घ्यायचा. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मी पराठे तसेच केलेले आहे. हा पराठा कसा आहे, मुलांना आवडतो आणि घरच्यांनाही आवडतो, खूप सुंदर लागतो, उसळपेक्षाही भारी लागतो. नक्की एक वेळ तुम्ही करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Anita's Gruhini Kitchenला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. चला परत आपण भेटू.